प्लीज सांग ना हे कसं लावायचं?
ते असा नाहीये माझा आवाज.
आपलं जीवन म्हणजे शिकण्याची प्रक्रिया आहे. आपण केवळ शिकूनच अधिक समंजस बनू शकतो. कधीकधी आपल्याला खूप त्रासदायक चुका आकर्षित करून त्यातून शिकावं लागतं, पण त्या अनुभवानंतर आपल्यात आलेली समज खूप मोठी असते आणि ही समज पैशांनी मिळू शकत नाही. ही समज फक्त जीवन जगूनच मिळत असते आणि या समजेसहच शक्ती, साहस, ज्ञान आणि सतत वृद्धिंगत होणारी शांतीही आपल्याला मिळत असते. चला, आजच्या दिवसाची सुरुवात मी ही अशी चपाती, भाजी आणि नाश्त्यामध्ये पोहे बनवते आहे. बरं, भाजी ही छोल्यांची सुकी भाजी बनवते आहे आणि सकाळच्या वेळेला शक्यतो मी याच पद्धतीने बनवते. कांदा, लसूण, टोमॅटो आणि आपले जिरे, मोहरी, गरम मसाला, खूप सारी कोथिंबीर आणि शिजवलेले छोले त्यामध्ये टाकायचे आणि शिजवताना छोल्यांमध्ये मीठ टाकायचं, म्हणजे छोल्यांचं वरचं आवरण जे आहे ना ते अगदी मऊ शिजतं. आणि ही अशी सुकी भाजी. ग्रेव्ही भाजी बनवायची असेल तर खूप सागर संगीत त्याची तयारी असावी लागते आणि म्हणूनच सकाळच्या वेळेला मी तसा घाट बिलकुल घालत नाही. ही अशी सुकी भाजी बनवते जी आम्हा तिघांनाही खूप आवडते. आज मी पहिल्यांदा पोह्यांवरती डाळिंब टाकून पाहिलं. छान लागतात पोहे असे सुद्धा. तुम्ही कधी ट्राय केले? केलं नसाल तर नक्की करा हा ट्राय. मस्त लागतं असं पोह्यांवरती डाळिंब. मी ना कुठेतरी पाहिलं हे आणि मग माझ्या लक्षात आलं, अरे आपण ही असं करूच शकतो आणि टेस्टही छान लागते बरं का. नक्की ट्राय करा तुम्हीसुद्धा. चला, आज ना मी दोन पदार्थ करायचे ठरवलेत. एक तर खाऱ्या शंकरपाळ्या आणि भडंग. अगदी पटकन होणारे हे पदार्थ आहेत. दुपारनंतर मी कामाला लवकरच लागणार आहे.
हाय, हॅलो, नमस्कार. एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी अगदी मनापासून स्वागत करते आणि आज खूप लवकर मी कामाला स्टार्ट करतीये. आज दुपारपासूनच दिवाळी हॉलिडे सुरू झालेले आहेत. ऑफिसमधून पण सगळ्यांची निघण्याची लगबग सुरू असेल आणि मला असं वाटतं 80% लोकं तर गावीच जातात. आणि मला एक कॉमेंट आली होती की ताई तू दिवाळीला गावी जात नाहीस का? तर दिवाळीला गावी जायला कोणाला नाही आवडत? सगळ्यांना आवडतं आणि आपलं एवढं छान गाव आहे तर आम्हाला जायला आवडतं नक्कीच. पण हे बघा कसं आहे की आहोंचं याच वर्षी प्रमोशन झालंय. आता आहोंच्या वरती रिस्पॉन्सिबिलिटी जास्त आहेत. त्यांचं जे डिपार्टमेंट आहे ते दिवाळीमध्ये ऐन दिवाळीत चालू राहणार आहे, कारण बाकी सगळ्या कंपनीचं शटडाऊन असणार आहे. तर आता तुम्ही समजू शकता की यांचं डिपार्टमेंट चालू आहे म्हटल्यावर यांना ॲज अ HOD जावं लागणार आहे. आणि एकच दिवसाची कशीबशी त्यांनी सुट्टी घेतली आहे आणि ती म्हणजे लक्ष्मीपूजनाची, आणि तीही मी घ्यायला सांगितली म्हणून. आणखी एक की या रविवारी सुद्धा ते कामाला जाणार आहेत आणि म्हणूनच मी मागच्या काही व्लॉगमध्ये बोलले होते की शनिवारी मी त्यांच्याकडून करंजी करून घेणार आहे. त्यांच्याकडून म्हणजे करंजी करायला जरा वेळ लागतो आणि खूप असं लोकं लागतात. गावाला बघा आपण किती सारे लहान असताना असं सगळे मिळून करंजी बनवायचो.
तर आहो सोबतीला असतील म्हणून मी शनिवारी करंजी करून घेणार आहे. तर आज आहे शुक्रवार, हा शुक्रवारचा व्लॉग आहे. आणि अजून सेकंड रिझन गावी न जाण्याचं ते म्हणजे माझा प्रितिश. प्रितिश सध्या 11वीला आहे. 11वी 12वीचा काही हे नाहीये, पण तो जे काही तयारी करतोय जेईची, तर त्याचे जे काही क्लासेस आहेत, आता उद्या त्याची एक्झाम आहे या महिन्याची. आणि आता मुलांना असं होतंय ना की नको, रुटीन डिस्टर्ब करायला नको. म्हणजे त्याचंच असं म्हणणं आहे की नाही, कुठेही जायचं नाहीये मम्मी, मला मला 3 दिवस जी सुट्टी आहे ती मला कम्प्लिटली अभ्यासात घालवायची आहे. तर असं आहे. तर बघूया डिसेंबरमध्ये, आत्ता आहो जे काही काम करणार आहेत त्याची सुट्टी डिसेंबरमध्ये ते घेऊ शकतात. तर तेव्हा प्रितिशला रिक्वेस्ट करून तो जर का तयार झाला तर कुठेतरी त्याला चेंज म्हणून बाहेर घेऊन जाता येईल. आणि बऱ्याच जणी मला असं म्हणतात की तो कंटिन्यू अभ्यासात असतो आणि त्याला कुठेतरी चेंज म्हणून बाहेर घेऊन जा. पण तो कंटिन्यू अभ्यासातही नसतो, मध्ये मध्ये चेस खेळत असतो, भरपूर चेस खेळतो तो.
आज बहुतेक तुमच्याशी बोलायचा खूपच माझा मूड होता. हे सारे व्हिडिओ मी बोलत बोलत बनवले होते. एडिटिंगमध्ये जेव्हा हे साऱ्या क्लिप घेतल्या ना, तेव्हा माझ्या लक्षात आलं एक तासाचा हा व्हिडिओ झाला आहे. इतकं तर काही मी शेअर नाही करू शकत, म्हणून मी पुन्हा याला फास्ट फॉरवर्ड करून व्हॉइस ओव्हर करते. तर हे जे काही रिसीव्ह झालेलं आहे, बँगल बॉक्स तर मी परवाच तुम्हाला दाखवला होता. आणि ज्वेलरीसाठी हा जो मी काही पाऊच घेतला आहे ना, तर एक मोठा आणि त्याच्यामध्ये असे 10 पाऊच आहेत ज्याला झीप आहे आणि खरंच उत्तम क्वालिटीचे हे रिसीव्ह झालेले आहेत. बघूया आता दागिने कशा पद्धतीने यामध्ये ऑर्गनाईज होणार आहेत. तर खूप काही मी इथं तुमच्याशी गप्पा मारल्या होत्या, अगदी छान छान, पण सॉरी नाही ठेवू शकत आहे. तर हे बघा, मी ना घरी सध्या बरंच काही करायचं ठरवते, की जसं की हेअर स्पा वगैरे, मी जे आयुष्यात केलेलं नाही आहे आणि शिकत राहायचं असतं हो. तर इथे मी हे जे दाखवते ना, तर हे आहेत कॉटनचे पॅड्स, जे 125 पॅड्स आहेत छोटे छोटे, जे टोनर यूज करण्यासाठी वापरतात. माझ्याकडे आहे टोनर, पण मी विसरते लावायला. स्प्रे मारते कधी कधी, हातावरती घेऊन लावते मॉइश्चरसोबत. आणि आत्ता म्हटलं चला आपण ना पॅड मागून बघूया ते कॉटनचे छोटे छोटे, त्याने आपण टोनर यूज करूया. कारण ज्यांना ॲक्नेचा प्रॉब्लेम असतो ना, त्यांनी टोनर कंपल्सरी यूज करावं असं बोलतात. ही काय आहे, तर ही हेअर स्पाची कॅप आहे, इलेक्ट्रिक कॅप आहे. इथे ना हे बघा, टेम्परेचर कमी जास्तही करू शकतो आपण. तर मी ट्राय करून पाहते अगोदर आणि सांगते तुम्हाला रिव्ह्यू की कशी आहे ही आणि खरंच हेअर स्पा कसा होतोय घरी. मलाही क्युरिओसिटी आहे, मी पहिल्यांदाच ट्राय करणार आहे. त्याच्यासाठी 2 सीरम, ही हेअर कॅप आणि स्पाची एक क्रीमसुद्धा मी ऑर्डर केली आहे. मी तुम्हाला ती दाखवली नाही, पण आहे, केली आहे मी ऑर्डर. आणि या आहेत त्या इलाइट ग्लो क्रीम. याच्याबद्दल एक कॉमेंट होती की ताई या क्रीमबद्दल निगेटिव्ह कॉमेंट्स आहेत, निगेटिव्ह रिव्ह्यूज आहेत सॉरी. आणि पण माझा एक्सपिरियन्स पॉझिटिव्ह आहे, तुम्हाला माहिती आहे स्किनमध्ये माझ्या खूप फरक पडला आहे. फक्त लावताना अगदी कमी लावायची. आणि ही बघा माझ्या ड्रॉवरची सध्याची अवस्था, बिफोर आणि आफ्टर दोन्ही शेअर करते हां मी तुमच्यासोबत. आता हे सारं मी काढून घेते पहिल्यांदा. बेड खराब होऊ नये म्हणून एक जुनी शॉल आहे ती अंथरली आहे. खूप सारे पैसे देऊन घेतलेली ही ज्वेलरी आणि तिची अवस्था बघा. आज मात्र हिला व्यवस्थित ठेवणारच.
Wasting my Own cures. Forgot how to fix myself. Ooh, they
ज्वेलरीचा पाऊच किती छान आहे बघा. 1, 2 अशा पद्धतीनं जवळजवळ 10 पाऊच यामध्ये बसत आहेत आणि वरून मी एक एक्स्ट्रा 11वा सुद्धा यामध्ये ठेवला आहे आणि तरीसुद्धा हे छानपैकी सगळे पाऊचेस एका मोठ्या या पाऊचमध्ये ॲडजस्टसुद्धा झालेले आहेत. तर हा अगदी परफेक्ट आहे माझ्या ज्वेलरीसाठी. खूप कमी जागेमध्ये खूप सारी जास्त ज्वेलरी माझी इथं बसली आहे आणि शोधण्यासाठी तर किती इझी झालं आहे बघा. पटकन आता हा बॉक्स काढला तर त्यामध्ये सगळे काही नेकलेस आणि त्याच्यावरच्या इयरिंग्ज मिळणार आहेत. हे काही माझ्याकडचे असेच बॉक्स होते, काही मिठाईचे आहेत, काही दिवाळीमध्ये ऑफिसमध्ये गिफ्ट मिळालेला तो वेल्वेटचा ब्ल्यू कलरचा होता, त्याच्यामध्येही मी बँगल्स ठेवले आहेत आणि हा जो मी मागवला आहे तो. बरं, मला एक कॉमेंट आहे की मिशोवरती सुद्धा आहे, तर मी चेक करेन नक्की. हा महाग जरी असला ना, म्हणजे 500-550 रुपयाचा काहीतरी आहे, पण याला क्वालिटी आहे, वेल्वेट आणि वुडनचा आहे हा. तर चला फायनली सगळं काही दागदागिने सगळे काढून आणि व्यवस्थित पुन्हा ऑर्गनाईज करून झालेले आहेत. दाखवते मी तुम्हाला की फायनली माझा ड्रॉवर आता कसा दिसणार आहे. आणि बऱ्यापैकी ज्या नको असलेल्या आहेत ना, त्या आता आपल्याला टाकूनही द्यायच्या आहेत. जसं की हे बघा, उगाच आपण याच्यामध्ये मन अडकवून ठेवतो, कधी घालत तर नाही, पण खूप दिवसांपासून या अशाच पडलेल्या आहेत. तर फायनली आता या सगळ्या डिस्कार्ड करते.
झालं एकदाचं. इतक्या दिवसापासून हे पेंडिंग राहिलं होतं ना आणि सतत त्रास होत होता डोळ्याला, पण त्याला हात लावायला मुहूर्त भेटत नव्हता. गणपतीचा सण गेला, नवरात्रीचा सण गेला, ज्वेलरी तशीच पडलेली होती. एकदा ना कल्पना काहीतरी मागायला आली होती आरूसाठी, बाप रे, सापडता सापडत नव्हतं ते. तर हे असं होतं. म्हटलं आता दिवाळीसारख्या मोठ्या सणाला ज्वेलरी जेव्हा हवी तेव्हा भेटायलाच हवी आणि कमीत कमी वेळेत भेटायला हवी, कारण खूप काम असतं दिवाळीला आपल्याला. म्हणून मी आज वेळात वेळ काढून हा सारा पसाराही आवरला, टेबल छान क्लीन झाला आणि माझा ड्रॉवरही छान ऑर्गनाईज झाला. आणि त्याच्यासाठी मी ऑर्गनायझर मागवले होते. मी जे काही हे 2 ऑर्गनायझर मागवले ना, ॲक्च्युली 3 मागवले. एक मेकअपचा जो मी अगोदर शेअर केला, बांगड्यांचा आज मी जो लावला वेल्वेटचा बॉक्स आणि ज्वेलरीचा. तर या सगळ्यामध्ये ना मला जास्त 2 आवडले, ते म्हणजे बांगड्यांचा पण आवडलाच आहे, पण खूप काही त्यामध्ये बांगड्या बसल्या नाहीत. हां, माझ्याकडे बांगड्या जास्त नव्हत्या, त्यामुळं माझ्या सगळ्या ज्या काही काचेच्या बँगल्स आहेत ना, त्या सगळ्या त्या एकाच बॉक्समध्ये मॅनेज झाल्या आहेत आणि दिसायलाही क्यूट दिसतोय तो बॉक्स. पण ज्वेलरी ठेवण्याचं जे मी बॉक्स मागवलं आहे पॅकेट, आणि त्यामध्ये जे 10 पाउचेस रिसीव्ह झालेत ना, ते खूप सुंदर आहेत, ते मला खूप आवडले, कारण त्याची झिप क्वालिटी वगैरे ना एकदम एक नंबर आहे, मस्त आहे. तर खूप छान पद्धतीनं कमीत कमी जागेमध्ये एवढे सारे म्हणजे सगळे माझे दागिने तिथे ॲडजस्ट झालेत आणि इतक्या दिवस झाले तो ड्रॉवर असा पडला होता. तर फायनल लुक दाखवते मी तुम्हाला की कशा पद्धतीनं माझा ड्रॉवर दिसतोय आता.
बघा, कमीत कमी जागेमध्ये केवढं काही ऑर्गनाईज झालं आहे आणि अगदी घ्यायलाही पटकन. म्हणजे आता कोणताही नेकलेस घालायचा असेल, ज्वेलरी घ्यायची असेल, बँगल्स घ्यायचे असतील, अगदी डोळ्यासमोर आहे, व्यवस्थित, अगदी छान.
5 वाजून 10 मिनिटं होत आहेत आणि माझं आवरून 4 वाजताच झालं होतं, 4-4:30ला सगळं काही. तेव्हापासून आत्तापर्यंत निव्वळ टाइमपास केला आहे की आता सुरुवात करायची, मग सुरुवात करायची. आणि आईशी बोलत बसले आणि इतकं काही आईनं बनवलं आहे, म्हणजे वहिनीनं माझ्या आणि बहिणीनं आईनं, तर ती मला बोलते की रविवारी बसला पाठवू का? <laughs> म्हटलं नको, इतकी काही मी आता लहान नाही आहे, मला सगळं काही बनवता येतं. आणि आफ्टर दिवाळी आहो सुट्टी घेणार आहेत, म्हणजे आत्ता दिवाळीमध्ये ते जे काही काम करणार आहेत ना त्याची सुट्टी, तर मी नक्की येईन म्हटलं. ते नाही कोणी आले तर मी येईन बसनी, पण पाठवायची तसदी घेऊ नकोस. आणि त्यांनी इतकं काही बनवलं तर आता मलाही असं झालं की यार कधी बनणार आहे माझं. <laughs> चला मग बनवायला सुरुवात करते फायनली. आणि मी माझ्याच पद्धतीने सगळं काही बनवणार आहे. आज मी कोणताही कुठलाही व्हिडिओ बघणार नाही आहे, कारण हे दोन अगदी अगदी सोपे पदार्थ आहेत, जसं की आमचा भडंग कोल्हापूरचा, सांगली साईडचा, आणखी खारे शंकरपाळ्या. चलो.
आजच्या खाऱ्या शंकरपाळ्या स्वतःच बनवायच्या म्हटलं, पण तरीसुद्धा मी सरिताज किचनची रेसिपी पाहिलीच, कारण होतंच मन आपलं बनवायला तर सगळ्यांनाच येत असतं हो, पण तरीसुद्धा पाहायचं असतं की अजून वेगळं कुणी काही बनवतंय का, काही अजून आपण इम्प्रूव्हमेंट करू शकतो का. तर नेहमी मी याच पद्धतीनं बनवते. यामध्ये कसुरी मेथी मी आज ॲड नाही करणार आहे, लास्ट इयर मी केली होती ॲड. तर हे बघा, मैदा घेतला आहे, त्यामध्ये कलोंजी आणि खूप सारा ओवा, जिरे, तेल गरम करून त्यामध्ये ॲड केलं, मीठ टाकलं आणि मळून आता ठेवून देते. ते भिजते तोपर्यंत आपण लगेचच भडंगाला सुरुवात करणार आहोत, म्हणजे मी करणार आहे, तुम्ही पाहणार आहात. तर भडंगासाठी मी जे काही कोल्हापुरी स्टाईलचे मुरमुरे आणलेत ना, तर ते ना थोडेसे मला नरम वाटत आहेत, म्हणजे अगदी किंचितसे हं, जसे गावाला कुरकुरीत असतात एकदम तसे वाटले नाहीत, म्हणून मी पुन्हा कढाईमध्ये थोडे थोडे घेऊन गरम करून घेतले आणि त्या अगोदर चाळून त्यामधला काही कचरा असेल तर तो काढून घेतला. आणि कोल्हापुरी भडंगला तुम्हाला माहिती आहे खूप सारा लसूण लागतो, जो मी काल परवा सोलून ठेवलेला आहे. तर असा ना मोठा मोठा ठेचलेला लसूण मला आवडतो भडंगामध्ये. शेंगदाणे तेलामध्ये तळले तर थोडेसे शेंगदाणे तळून झाल्यानंतर लगेचच डाळं ॲड केलं, ते तळून घेतलं, कढीपत्ता ॲड केला, मग लसूण, मीठ आणि हा रामबंधूचा भडंग मसाला ॲड करते. म्हणजे मी आज घरचं तिखट वगैरे यामध्ये काही वापरणार नाही आहे, फक्त मीठ मात्र ना थोडंसं ॲड करावं लागतं, कारण या मसाल्यामध्ये इतकं काही मीठ नसतं जेवढं या भडंगाला पुरेल. आणि खूप सारा हिंग, हिंग असतो मसाल्यामध्ये तरीसुद्धा मी हिंग ॲड करते, कारण छान लागतो भडंग असा. आता हे सारं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
प्रितीश ये.
ये दे तुला, खूप बढिया झालाय.
थोडासा दे, जास्त नको चल. थोडासा दे.
ये धर, ये धर, ये धर, खाऊन तर बघ. थांब, आवडेल तुला.
आता भडंग स्टोअर कशामध्ये करायचा जेणेकरून तो अगदी कुरकुरीत राहायला हवा, तर केलॉग्स कॉर्नफ्लेक्सची ही जी झीपवाली बॅग असते ना, तर ती रिकामी झालेली मी ठेवली होती खास दिवाळीसाठी, तर तिच्यामध्ये भडंग भरून घेतला आणि आता लगेचच शंकरपाळ्या लाटायला घेते. या पाटाचा खरंच खूप फायदा झाला आहे. एका वेळेला इतक्या साऱ्या शंकरपाळ्या बनतायत ना की अगदी निवांत मी तळू शकते.
एकतर आलात लेट आणि अर्धा तास टॉयलेटमध्येच. शंकरपाळ्या तळून तळून डोळे झाकायला लागले माझे. प्रितिशला खूप आवडला, पण त्याला अजून तिखट हवा होता. तुम्ही सांगा कसं झालाय. शंकरपाळ्या बघा,
हम्म.
एकदम कुरकुरीत.
हम्म.
बस एवढ्या
हम्म.
चांगला,
एक नंबर.
तिखट नाहीये पण.
धनत्रयोदशीच्या पूजेसाठी खूप सारी फुलं लागणार म्हणून आहोंना येता येता आणायला सांगितली होती. इतकी ताजी मस्त फुलं घेऊन आलेत ना आहो, मन खुश झालं फुलांना बघून. आणि ही माझी आजची रांगोळी जी मी डीमार्ट रेडीवरून ऑर्डर केलेली आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की मी रांगोळी काढण्यामध्ये कितीही एक्सपर्ट आहे, हो की नाही? <laughs> नाही येत मला काढायला, यूट्यूबवरती बघून काढल्याशिवाय मला रांगोळी येत नाही आणि तासनतास घालवते आणि तरीसुद्धा ती व्यवस्थित जमत नाही. म्हणून मी ही ना अशी एक रेडीमेड ऑर्डर केली होती, तीच लावून दिली आजच्या दिवशी.
जर का चुकवलात तर गाठ माझ्याशी आहे.
चुकवण्यासारखं काहीच नाही याच्यात, रॉकेट सायन्स थोडी आहे.
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आकाशकंदील आणलाय. महाराजांचा फोटो नाही आहे का कुठे?
हम्म?
छत्रपती लिहिलेलं आहे, मुकुट आहे डोक्याचा, तलवार आहे.
हे आता
मी हात लावल्यावर मग कशाला, लगेचच जमणार ते. पकडायला यावं लागेल. ए उलट झालंय छत्रपती, बघा. <laughs> याचसाठी गरज आहे माझी, हो याचसाठी. हां ते बाहेरच आलं पाहिजे. पांढरा पार्ट आहे ना तो सगळा आतमध्येच गेला पाहिजे आणि डिझाईनचा पार्ट बाहेर. इझी.
दिवाळी म्हणजे टीमवर्क, हो की नाही? अजून बॉन्ड स्पेशल बनवण्याचा हा सण.
एक्सपर्ट की राय ली जाए. मला विचारा प्लीज, सांग असं बोला.
प्लीज सांग ना हे कसं लावायचं?
<laughs> ते असा नाही आहे माझा आवाज. एवढं पण अति करायची काही गरज नव्हती.
सब काम मुझे ही करना पड़ता है. अभी देखो, ये कंदील भी मैंने ही लगाया. अभी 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 ये कंदील भी मुझे ही लगाने हैं. सब काम मुझे ही करना पड़ता है. ये आदमी कुछ नहीं करता.
तुम्हाला वाटत असेल ना की हे आकाशकंदील नवीन आहेत त्या बॉक्सवरून, पण नाही, हे लास्ट इयरचे आहेत आणि जे वापरून ठेवून दिलेले आहेत. माझ्याबरोबर अपोजिट आहेत आहो. किती छान व्यवस्थित पॅक करून ठेवून दिले होते त्यांनी. पहा, म्हणजे किती ऑर्गनाईज आहेत ते. आणि <laughs> माझं ऑर्गनायझेशन तुम्ही पाहिलेच. तर तेच कंदील जे मी विसरले होते चक्क, आणि आहोना म्हणत होते नवीन आणावे लागतील, नवीन आणावे लागतील. तर ते ऑफिसमधून आले, मला म्हणाले थांब गं, आहेत गं कंदील, मी देतो शोधून. आणि त्यांनी काढून आणले. हे बेडमध्येच होते बरं का, आणि तरीही मला असं वाटत होतं की कंदील नाही आहेत. तर अशा पद्धतीनं आम्ही आहे ते आमच्या सुंदर घराला अजूनच दिवाळीमध्ये सुंदर करण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर मला नाही वाटत की खूप काही डेकोरेट करायची गरज आहे या घराला, कारण ऑलरेडी सुंदर दिसतंय ते आणि तुम्हा सर्वांनासुद्धा खूप आवडतं, जसं की मला आवडतं. तरीसुद्धा हे असे ना आकाशकंदील लावून दिवाळीचं फील घेतोय आम्ही. आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून दिवाळीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. ओके, याच नोटवरती आपण आजचा हा व्हिडिओ इथंच एंड करूया. उद्या भेटेन पुन्हा एका छानशा व्हिडिओमध्ये. Bye, take care, love you all.